केंद्रात आपण पारायण करत असतो आणि घरी पारायण करत असतो तर कोणती पद्धत असते, दोघींमध्ये काय फरक असतो, त्या प्रकारेच आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपण सांगता जी करत असतो किंवा उद्यापन जे करत असणार आहेत, गुरुचरित्र पारायण ग्रंथाचं उद्यापन करणार आहोत तर त्याच्यात केंद्रात कोणत्या प्रकारे केलं जातं आणि घरी जर आपण सांगता करू तर कोणत्या पद्धतीने करू, तर व्यवस्थित समजून घ्या. व्हिडिओ हा स्किप न करता व्यवस्थित समजा, कारण महत्त्वपूर्ण माहिती आहे म्हणून सांगेल, स्किप न करता व्यवस्थित बघा व्हिडिओ आणि समजून घ्या. नाही समजलंच तर प्रश्न विचारा, मी नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल की केंद्रात जे आपण पारायणला बसणार आहेत, जे दादा ताई सगळे काही बसणार असणार त्यांच्यासाठी सांगेल की केंद्रात आपण पारायण बसतो तर तिथे नैवेद्य आरती रोजच्या रोज होत असते, बरोबर, जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. त्याच प्रकारे ज्या दिवशी आपली सांगता असणार आहे पुण्यतिथीच्या दिवशी, त्या दिवशी तिथेच आपल्या ग्रंथाला नैवेद्य दाखवला जातो, सांगता देखील तिथे केली जाते. सगळ्यांना सामूहिक पारायण असतं, त्यामुळे सगळ्यांना सामूहिकपणे म्हणजे सर्वांनाच पाटाजवळ बसवतात. ते काही आपल्याला नैवेद्य न्यायची गरज वगैरे राहत नाही किंवा पोथीला ग्रंथाला नैवेद्य दाखवायची गरज राहत नाही. पण तुम्हाला एक सांगेल, तुमची इच्छा असेल तर, म्हणजे मी जे करते ते तुम्हाला सांगेल. जेव्हा पण मी केंद्रात पारायण करत असते ती त्या दिवशी मी महाराजांना पुरणाची पोळी म्हणजे आपण बनवून नेऊ शकतो. महाराजांचं जे मांदियाळी असते, सगळेच भाविक तिथे असतात आणि प्रसाद म्हणून वाटला जातं मांदियाळीमध्ये. तर आपण आपल्याला पटेल तो प्रसाद, गोडाचा प्रसाद आपण महाराजांच्या मठामध्ये द्यायचा आहे, ग्रंथाजवळ नाही तर मठामध्ये आपण देऊ शकतो. पुरणाची पोळी असू द्यात किंवा शिरा बोलतो आपण, रव्याचा शिरा, तो पण आपण बनवू शकतो. बेसनाचे लाडू असू द्यात, काही आपल्या परीने आपल्याला जे वाटतं की आपली इच्छा आहे, कारण आपलं पारायणची सांगता आणि उद्यापन तिथेच होणार आहे, त्यामुळे आपल्याला पण वाटत असतं मी पण काही करू का, तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. मठात आपण महाराजांच्या चरणी ठेवायचे, म्हणजे सगळ्यांचा जेव्हा प्रसाद वाटप होतो तेव्हा आपलं देखील तो प्रसादामध्ये जमा होतो आणि सामूहिकपणे ते वाटलं जातं. या प्रकारे आपण करू शकतो. फक्त एक सांगेल जेव्हा आणि आपल्याला ग्रंथ देतील ते, फक्त एक सांगेल तुम्हाला की जेव्हा पण आपण ग्रंथ घरी आणणार आहे तेव्हा आपल्या पायात चपला बुटं हे नसावेत. ग्रंथ जो पण धरेल, आपल्याबरोबर जर कोणी दुसऱ्याला नेत असणार तर ज्याच्या हातात ग्रंथ राहील त्यांनी चपला किंवा बुटं घालू नका आणि त्या प्रकारे आपण घरी ग्रंथ आणायचा आहे केंद्रामधून. तर या पद्धतीने आपल्याला सांगता करायची असते. त्याचं नारळ असतं ते वेगळं असतं, एक नारळ आणायला सांगतात आपल्याला पहिल्या दिवशी, ते मग यज्ञ जो बनत असतो शेवटच्या दिवशी आहुती देण्यात येतं नारळाचं, तिथे सगळं काही आपल्याला सांगण्यात येतं, आपल्याला ते टेन्शन घ्यायची गरज नसते. या पद्धतीने होतं, नैवेद्य वगैरे द्यायचा नाही. तर आपण पोथी घरी आणायची, घरी आणल्यानंतर आपल्या देवघरासमोर एक पाट मांडा, पाटावरती ग्रंथ ठेवायचा आणि आपण म्हणजे पोथीला नमस्कार करायचा आहे, मुजरा करायचा आहे, नाक घासायचं आहे आणि क्षमा मागायची की आपल्या आपल्याकडून दत्त महाराजांना आपण सांगायचं आहे, स्वामी समर्थ महाराजांना सांगायचं की काही चूकभूल झाली असेल या सात दिवसामध्ये पारायण काळामध्ये तर मला माफ करा, अशीच सेवा माझ्याकडून करून घ्या. जे हे पारायण घडून आणलं तशाच प्रकारे माझ्याकडून सेवा तुम्ही करून घेत चला, एवढं आपल्याला सांगायचं आहे. आणि काही चूक झाली असेल तर क्षमा असावी, या प्रकारे आपण बोलायचं आहे. आणि नंतर तो ग्रंथ पूजा वगैरे करून आपण जे न मुजरा वगैरे करायचा असं बोलायचं, क्षमा मागायची. आपण त्या दिवशी ग्रंथ तिथे देवघराजवळ ठेवला तरी चालेल. नंतर आपण दुसऱ्या दिवशी तो ग्रंथ जिथे होता तिथे जागेवर आपण ठेवून द्यायचा आहे. ठीक आहे, या प्रकारे केंद्रातलं आपलं सांगता होईल. आता घरी जे गर गुरुचरित्राचं पारायण करणार आहोत आपण त्यांच्यासाठी सांगेल. घरी आपण गुरुचरित्राचं पारायण करत असू, बरोबर, तर सातव्या दिवशी पुण्यतिथी राहणार आहे, त्या दिवशी आपल्याला नैवेद्य आरती जी असते साडेदहाची नैवेद्य आरती नंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचाच आहे. नैवेद्य आपण काहीही करू शकतो, तुम्हाला जे आवडेल ते नैवेद्याला तुम्ही दाखवू शकतात. भाजी, चपाती, श्रावणी घेवडा जो असतो, श्रावणी घेवड्याच्या शेंगा आणि चपाती जरी दाखवली तरी चालेल. गोडाचं काही आणलं तर बनवलं घरात तरीही चालेल. फक्त एवढं सांगेल, कांदा लसूण न वापरता आपल्याला जेवणामध्ये बनवायचं आहे. पुरणाची पोळी या गोष्टी बनवायच्या आहेत. भजी जी बनवतो ना, भजी कशी बनवायची तर म्हणजे कांदा लसूण न वापरता म्हणजे आपण बेसन त्याच्यात कोथिंबीर घ्यायची आणि या प्रकारे आपण भजी बनवू शकतो. ठीक आहे, कांदा लसूण वापरायचा नाही, बाकी तुम्ही मग यूज करू शकता त्या दिवशी. डाळ वगैरे, आता डाळ तर पुरणाची पोळी जर आपण बनवू तर डाळ येईलच तिथे. ठीक आहे, तर त्या दिवशी तुम्ही यूज करू शकता. फक्त कांदा आणि लसूण त्या दिवशी वापर करायचा नाहीये. सार जरी आमटी बनवणार असणार तुम्ही तुम्ही तर आमटीमध्ये खोबरं घ्या आणि कोथिंबीर घ्या, अद्रक घ्या, या प्रकारे वाटून घ्या आणि मग तो सार बनवायचा आहे. थोडंसं अगदी नैवेद्याला बनवायचं आहे. तर तुम्ही जो काही नैवेद्य बनवणार आहात तो बनवायचा आणि चार ताट बनवायचे आहेत. सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, जो नैवेद्य बनवाल त्याचा ता चार ताट येतील. ठीक आहे, चार नैवेद्य दाखवायचे आपल्याला. पण त्याच्या आधी मी तुम्हाला सांगेल, जर समजा तुम्ही बोलाल ताई मग साडेदहापर्यंत माझा स्वयंपाक होईल का, तुम्हाला सांगू का, तुम्ही रोजचा कालावधी जो ठेवणार आहेत वाचनाचा, कोणी चारला बसणार आहे वाचनला तर त्यांचा मग वाचन होऊन स्वयंपाक होऊन जाईल. पण तुम्ही जर आठला बसणार असणार वाचनासाठी, भूपाळीनंतर बसत असणार, तर त्या दिवशी तुम्ही लवकर वाचन केलं, चार साडेचारला उठून जरी वाचन करून घेतले अध्याय त्या दिवसाचे तरीही चालेल. नंतर आपण मग सात वाजता स्वयंपाक वगैरे केला तरीही चालेल. किंवा मग आपण जर स्वयंपाक आधी करून ठेवला सकाळी उठून लवकर आणि नंतर वाचनला बसलो तरीही चालेल. तुमच्या टाईमनुसार तुम्ही करा. फक्त साडेदहाला जी नैवेद्य आरती होत असते आपली, त्यावेळेस आपला नैवेद्य तयार पाहिजे आणि आपण नैवेद्य दाखवायचा आहे. तर आपल्याला नैवेद्यासाठी चार ताट बनवायचे आहेत. ताट बनवले आपण जेवणाचे, प्रत्येक पदार्थावर तुळशी पान ठेवायला विसरू नका. नैवेद्य कसा दाखवायचा त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल. व्यवस्थितपणे नैवेद्य आपण दाखवायचा आहे, कारण आपण सात दिवसाचं पारायण जे केलेलं आहे, सांगता उद्यापनाचा नैवेद्य असतो तो, म्हणून व्यवस्थितपणे आपण दाखवायचा आहे.
आणि प्रत्येक पदार्थावर बोलते मी, चारही ताटांमध्ये जेवढे पदार्थ असतील तेवढ्यावर तुळशीचं पान आपल्याला ठेवायचं आहे. तुळशीच्या पानाचं देठ हे देवांकडे यायला पाहिजे, हे लक्षात घ्या. एक नैवेद्य असतो ग्रंथाचा
दुसरा नैवेद्य असतो दत्त महाराजांचा, तिसरा नैवेद्य असतो स्वामी समर्थ महाराजांचा आणि चौथा नैवेद्य आपल्या देवघरासमोर कुलदेव कुलदेव देवी जे असतात त्यांचा असतो. आणि तुम्हाला सांगेल, जो ग्रंथाचा नैवेद्य असतो तो आपल्याला गाईला द्यायचा असतो.
आणि देवघरासमोर देवघराचे नैवेद्य दाखवायचे आहेत. नैवेद्य दाखवताना तुम्हाला सांगेल, तुमच्या घरात जर समजा नवरा बायको दोघीच तुम्ही असणार, म्हणजे कमी लोक असणार, आणि मग ते चार नैवेद्यांपैकी एक नैवेद्य हा गाईला जाणार आहे. गाईचा जो नैवेद्य असेल तो गाईलाच द्यायचा आहे तुम्हाला. काळजी आपण घ्यायची आहे. शोधा नक्कीच तुम्हाला गोशाळा असो, गाईचा गोठा असो, काही ना काही मिळून जाईल. गाईचा नैवेद्य गाईला जाईल. राहिलेले तीन नैवेद्य आता एवढं सांगेल, जे नैवेद्य तुम्ही काढणार आहात ते थोडे थोडे अगदी काढायचे, म्हणजे आपल्याला जेणेकरून त्या दिवशी संपेल, उगाच म्हणजे तो खराब होऊन फेकला जाऊ नये म्हणून आपल्याला थोडी थोडं म्हणजे ठेवायचं आहे नैवेद्याला. थोडी भाजी, चपाती पण देखील छोटे छोटे चपात्या बनवायच्या. पुरणाची पोळी जर बनवली तर छोटीशी पुरणाची पोळी बनवायची. या प्रकारे बनवायचं, म्हणजे तिघी ताट आपल्याकडनं संपायलाही पाहिजे. समजा घरात जर दोनच मेंबर असले नवरा बायको, तर त्यांच्याकडून तीन ताटाचं जेवण होईल का? तर या हा विचार करून आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. ठीक आहे, या पद्धतीने आपण नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून वगैरे सगळं झालं, त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल जो पाठ असतो आपला ग्रंथाचा पाठ, थोड्या वेळानंतर आपल्याला क्षमा वगैरे मागायची आहे, द-, दत्त महाराजांना विनंती करायची हात जोडून, आणि आपल्याला जे काही सांगायचं मनातलं ते सांगायचं आहे. तुमची, तुम्ही जर संकल्पयुक्त पारायण कोणत्या इच्छेसाठी केलं असेल तर ती इच्छा त्यांना सांगायचं आहे आणि माझ्याकडून अशीच सेवा करून घ्या. आपल्याला मनापासून बोलायचे महाराजांना, मनापासून बोलायचे की महाराज माझ्याकडून अशीच सेवा करून घेत चला, आणि विनंती करायची आहे की माझी इच्छा पूर्ण होऊ द्यात, मा-, मी या या कामासाठी हे पारायण केलेलं होतं. ठीक आहे, आणि माफी मागायची आहे, काही चूकभूक झाली असेल तर तुमच्या बाळाला माफ करा. नाक घासायचे, मुजरा करायचा आहे, या प्रकारे आपण करू शकतो. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल जो पाट असतो आपला, चौरंग असतो, जो पाट किंवा चौरंग असेल, ग्रंथ जो ठेवलेला असतो, जो मी तुम्हाला बोलली ती सात दिवस हलवायचा नाहीये, तो चौरंग आपल्याला सुरुवात म्हणजे उत्तरेकडे आपल्याला न्यायचा, म्हणजे थोडं हलवायचं आहे, नंतर ठिकाणावर आपण जिथे आहे चौरंग तिथे ठेवायचं आहे, थोडंसं बिलकुल सरकायचं आहे आणि परत तिथे ठेवायचं आहे. हा ही पद्धत आहे सांगता करायची. ठीक आहे, या पद्धतीने आपण सांगता करू शकतो. नंतर आपण थोडा वेळ राहू द्यायचा, संध्याकाळी आपण ग्रंथ ठिकाणावर आपण जिथू जिथे ठेवत असतो त्या ठिकाणी ग्रंथ ठेवून द्यायचा आहे. आता पाटावर आपण नारळ, सुपारी जे काही पदार्थ ठेवत असतो त्यांचं काय करायचं ते मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल, कारण नाहीतर हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. नंतरच्या व्हिडिओमध्ये ती माहिती टाकेल तुम्हाला. तर या पद्धतीने आपण सांगता करायची. अजून एक सांगेल तुम्हाला, जे कोणी घरी गुरुचरित्र पारायण करत असणार किंवा तुम्ही केंद्रात जरी केलं असणार, तुमच्या इच्छानुसार तुम्हाला सांगेल, इच्छा असेल तर तुम्हाला सांगेल एक जोडपं जेवू घालायचं आहे.
एक जोडपं ब्राह्मणाचं मिळालं तर अतिउत्तम, नसेल ब्राह्मणाचं तर कुठलंही असू द्या, पण एक नवरा बायको मिळून जोडपं जर तुम्ही जेवायला सांगितलं तर अतिउत्तम. त्यांना जेवायला सांगायचं, आपण मनात असा विचार करायचं की दत्त महाराजच आपल्या घरी जेवायला आलेले आहेत. त्यांना आपण बघा दक्षिणा देऊ शकतो. तुम्हाला कपडे जर म्हणजे दान करायचे असतील तर त्यांना कपडे, टोपी, टॉवेल दान करा जर दादा असतील तर, आणि ताई जर सुहासनी ताई आल्या असतील तर त्यांची ओटी आपण भरायची आहे. या पद्धतीने करू शकतो. त्यांना जेवणाला देखील आपण त्या दिवशी सांगू शकतो. त्यांचे पाय आपण धुवायचे आहेत, म्हणजे आपण समजायचं की आपल्या घरी दत्त महाराजच जोडीने आलेले आहेत आणि त्या प्रकारे त्यांची आपल्याला पूजा करायची असते. मिळालं जोडपं तर अतिउत्तम, नक्कीच पूजा करा. नसेल मिळालं तुम्हाला, तुम्हाला सांगेल काही मनात शंका आणू नका. सुहासनी मिळाली नुसती एकटी तरी पण त्यांची पूजा केली तरीही चालेल, काही हरकत नाही, करू शकतात. आणि नाहीच मिळालं तुम्हाला सांगेल तर आपलं दत्त महाराजांचं मंदिर असेल, स्वामी समर्थ महाराजांचा मठ असेल तर तिथे आपण दान केलं तरीही चालेल. पारायणाची सांगता म्हणून या निमित्ताने महाराजांना सांगायचं आहे आपण, आणि तिथे त्यांच्या नावी आपण दान करायचं आहे उद्यापनाच्या किंवा सांगता दिसेल त्या नावाने आपण आपली इच्छेनुसार आपण एकवीस रुपये, एकावन्न रुपये, एकशे एक रुपये, कितीही रुपये तुम्हाला पटतील तेवढे तुमच्या परिस्थितीनुसार तिथे दानपेटीत टाकून यायचे आहेत. असं केलं तरी चालेल. किंवा मग आपण गरीब लोक असतील, कुठेतरी बस स्टँडवर असतात, कुठेतरी आश्रमशाळा असेल, कुठेतरी काहीतरी असेल बघा, मुलांची असू द्यात, तर तिथे सुद्धा तुम्ही अन्नदान करू शकतात. सांगता जर तुम्हाला करायची असेल तर तुमच्या इच्छेनुसार सांगते मी, हे तुम्हाला करू शकतात. आता तुमची इच्छा आहे तुम्हाला कशा पद्धतीने करू शकतात, तर या छोट्या छोट्या गोष्टी कुठलंही तुम्ही एक करू शकतात. तर आश्रमशाळा असेल किंवा अन्नदान आपल्याला करायचं असेल तर नक्कीच करा. नाहीच काही तुम्हाला सांगेल, केळं असतात बघा, पिवळे केळ जे असतात पिकलेले, ते केळ देखील तुम्ही वाटप केले ना आपल्या बिल्डिंगमध्ये असू द्या, प्रत्येकाच्या घरी एक एक, किंवा कोणी रस्त्याने दिसत असलं त्यांना. मागच्या वर्षी मी कामगार लोक काम करत होते इथे, तेव्हा सांगताच्या दिवशी मी त्यांना दोन डझन केळी म्हणजे दिलेले होते. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. रत-, रस्त्याचं खोदकाम करत असतात बघा लोक, बऱ्याच ठिकाणी असतात, किंवा आपल्याला दिसतात रस्त्यात काहीतरी आहेत बाबा मजूर काम करत आहेत, त्यांना अगदी दिलं तरी चालेल. फक्त आपला भाव खूप म्हणजे पवित्र पाहिजे की मनापासून तुम्ही दान करायला पाहिजे. छोटं करा, मोठं करा, काही करा, पण छोटंसं का असेल ना दान करा, एवढं सांगेल तुम्हाला. अशी पद्धत आहे सांगता करायची, छोटी आणि साधी एकदम मनापासून करा एवढंच सांगेल. मग तुम्हाला नक्कीच फळ मिळाल्याशिवाय, मनापासून तुम्ही पारायण केलं, दत्त महाराजांची सेवा केली तर नक्कीच तुम्हाला फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी शंभर टक्के सांगते. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.